अभिजीत हारगे यांची शरदचंद्रजी पवार यांच्याशी चर्चा. आपल्याच पक्षातील उमेदवार मिरज मतदारसंघात देण्यात यावा यासाठी आग्रहाची विनंती. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या पक्षाला उमेदवारी मिळावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत मिरज शहराध्यक्ष अभिजीतदादा हारगे यांनी चर्चा करून त्याबाबत विनंती केली आणि आपला पक्षाचा उमेदवार कसा निवडून येऊ शकतो याबाबत माहिती साहेबांना सांगितली. यावेळी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीता अभिजित हरगे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर, युवक जिल्हाध्यक्ष राहुल पवार, जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, युवक शहर जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वनमाने, महिला मिरज शहर अध्यक्ष शारदाताई माळी, युवक मिरज शहर अध्यक्ष शहबाज कुरणे, युवा नेते आकाश भैया कांबळे, युवक जिल्हा सरचिटणीस अक्षय अलकुंटे, युवा नेते सौरभ ताशीलदार, इर्शाद पकाली, महेश विचारे, अल्पसंख्याक मिरज अध्यक्ष वाहिद खतीब, रोहित नेर्लेकर यांच्यासह पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.